नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्वाधिक बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा कोणता नंदी असेल तर तो म्हणजे रुत्सम नोम हिंदकेसरी बकासूर. आतापर्यंत आपला बकासूर नोम हिंदकेसरी आहे. तर मित्रांनो, येत्या पुढच्या महिन्यामध्ये दोन हिंदकेसरीची मैदानं आहेत. एक 17 तारखेला दत्त जयंतीनिमित्त वडकी हिंदकेसरीचं मैदान आहे आणि 27 डिसेंबरला जो वर्ल्ड कप समजलं जाणार असं हिंदकेसरीचं पहिलं मानाचं पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 17 तारखेला वडकी हिंदकेसरी मैदानात आणि 27 तारखेला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, मागच्या वर्षीचं श्री दत्त जयंतीनिमित्त जे वडकीला हिंदकेसरीचं मैदान झालं होतं, पहिल्यांदा ते हिंदकेसरीचं नाव दिलं होतं कमिटीने. तर त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता शेवाळा आबांचा बावऱ्यासोबत. शेवाळे आबांचा बावऱ्या आणि बकासूरने ते वडकी हिंदकेसरीचं मैदान जिंकलं होतं, एक नंबरचा मान मिळवला होता. त्यानंतर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान झालं होतं 4 जानेवारीला. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता मुरुमचा सुंदर. मुरुमचा सुंदर आणि बकासूरने तेथे फायनलला 4 नंबरला गाडी राहिली होती. तर मित्रांनो, आता ह्या वर्षी काय होणार? पुन्हा एकदा वडकीला एक नंबर करणार का की पुसेगावला देखील एक नंबर करणार का? तर पैरा कोण आहे आता हेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, वडकीला पैरा असणार आहे बकासूरचा पैरा शेवाले आबांचा पाखऱ्यासोबत. शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि बकासूर ही जोडी 17 डिसेंबरला वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला पलताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूरचा पैरा असणार आहे घोटचा सर्जा. घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी 27 डिसेंबरला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात ही जोडी पलताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.